कष्टाची किंमत कधीच वाया जात नाही ही ओळ फक्त शब्द नाही, हा संपूर्ण आयुष्याचा सार आहे. आजच्या या जगात पटकन मिळणाऱ्या गोष्टींचं आकर्षण खूप आहे, पण खरं यश? ते नेहमी हळूहळू, पायरी-पायरीने, कष्टाच्या जोरावर मिळतं. कष्ट म्हणजे फक्त शरीराचं काम नाही. कष्ट म्हणजे मनाची तयारी, संयमाची साथ आणि परिस्थिती कितीही कठीण झाली तरी हार न मानण्याची ताकद. आपण बघतो ना, काही लोकांचा काळच वाईट असतो. काय करतात, किती धडपड करतात, पण काहीच जमत नाही. तेव्हा मन विचार करतं, मी एवढं करत आहे, मग माझं नशीब केव्हा बदलेल? पण खरं सांगू, कष्ट कधीच हरवत नाहीत. ते आयुष्यात कुठेतरी, कधी ना कधी, सर्वात योग्य वेळी परत येतात. जसं बीज जमिनीत पेरलं की ते लगेच झाड होत नाही. त्याला वेळ लागतो, पाणी लागतं, सूर्य आवश्यक असतो. तसंच आपल्या कष्टांचं आहे. आपण केलेल्या प्रत्येक प्रयत्नाचं एक बियाणं जमिनीत जात असतं. फरक एवढाच की आपण त्या बियाण्याची वाढ डोळ्यांनी बघू शकत नाही, पण जीवन मात्र शांतपणे ते झाड वाढवत असतं. हे लक्षात ठेव, जे लोक आज मेहनत करतात, त्यांना उद्या कुणीही थांबवू शकत नाही. काही वेळा परिस्थिती तुमच्या विरोधात असेल, लोक कुरकुर करतील, बोलतील, याला काही होणार नाही. पण तू फक्त यात शांत राहून काम करत राहा. कारण जग फक्त परिणाम पाहतं, कष्ट नाही. कठीण वेळ आली की लोक विचारतात, कशाला एवढा संघर्ष? पण एक दिवस हाच संघर्षच तुझी ताकद बनून उभा राहतो. जर तुझं मन आज थकलं असेल, जर तुला वाटत असेल की मी एवढं करतोय पण काहीच जमत नाही, तर एक गोष्ट लक्षात ठेव. कष्ट ताबडतोब फळ देत नाहीत, पण योग्य वेळी नक्की देतात. जीवनात कधी कधी वाटतं, मी चुकीच्या मार्गावर आहे का? पण एका गोष्टीवर विश्वास ठेव, तू चुकीच्या मार्गावर नाहीस. फक्त तुझी वाट लांब आहे आणि लांब वाटेवरच मोठी माणसं तयार होतात. तुझ्या कष्टाची किंमत तुला लगेच दिसणार नाही, पण जीवन शांतपणे ते प्रत्येक प्रयत्नाची नोंद ठेवत असतं. आणि जेव्हा योग्य वेळ येते, तेव्हा तुझ्या मेहनतीचं फळ डोंगरासारखी उभी राहतात. खरी शक्ती म्हणजे काय? ती म्हणजे अडचणींना तोंड देऊनही मनाने मजबूत राहणं. कितीही वेळा पडला तरी पुन्हा उभं राहणं. यश हे नशिबाने मिळतं, मिळत नाही, ते मेहनतीने, घामाने आणि तुझ्या मनातील आगाने मिळतं. तू आज जे करत आहेस त्याची किंमत तुला उद्या मिळेल आणि विश्वास ठेव, तो दिवस येणार, तो नक्की येणार. कारण कष्टाची किंमत कधीच वाया जात नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.